मुलीच्या साखरपुड्याचा खर्च एका मिनिटात सांगतो. लॉनचे लाख रुपये धरा, एंट्री तिची VIP 25,000 धरा, सजावट 25,000 रुपये धरा, 2 लाख धरा, जेवायचे 5,000 लोक जेवले असतील 5 लाख धरा, 100 रुपये थाळीनं. आणि इंदोरीकर रिकामा माणूस आहे का? इंदोरीकरनं 50 आमदार राहिलं, 25 खासदार राहिलं आणि 5-10 मंत्र्याला कॉल केले असतील. बाकीची पब्लिक त्याच्या प्रेमापोटी आली. आणि Indurikar is not poor man. Indurikar is celebrity of Maharashtra. Indurikar is income source is per year 7 crore rupees. Indurikar गरीब माणूस नाही. इंदोरीकर सर्वात मोठी सेलिब्रिटी महाराष्ट्राची. आणि इंदोरीकरचा इन्कम सोर्स प्रति इयर, प्रतिवर्षी 7 करोड रुपये आहे. 7 करोड गुणिला 20 वर्ष बरोबर 140 कोटीचा मालक इंदोरीकर आहे. मग एक पोरग आणि एक पोरगी, 140 कोटी एका पोराला काय करायची? आणि जी पोरगी पळून गेली नाही तिला हुंड्यात पैसा बक्षीस म्हणून दिलं पाहिजे, तिचं धूमधाम करून वाटी लावलं पाहिजे, तिचा साखरपुडा असो, लग्न असो, VIP झालं पाहिजे. या मताचा मी. तुमचं काय मत आहे? इंदोरीकर म्हणतात की ज्याच्याजवळ पैसा नाही ते लग्न साधे करा.
महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कीर्तनकार निवृत्ती महाराज इंदुरीकर हे महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध आहेत, एक सेलिब्रिटी आहेत आणि राज्यातले टॉपचे कीर्तनकार सुद्धा आहेत. कारण की ते आपल्या कीर्तनाच्या माध्यमातून समाज प्रबोधन करत असतात, लोकांना सतर्क, सावध आणि जागरूक राहण्याचं आवाहन करत असतात. तरुण पिढीनं व्यसन केलं नाही पाहिजे, व्यसनाकडे वळालं नाही पाहिजे. तर तरुण मुलींनी, महिलांनी कशा पद्धतीनं वागलं पाहिजे हे सुद्धा इंदुरीकर महाराज त्यांच्या कीर्तनातून सांगत असतात. पण मात्र आत्ताच्या मध्यंतरीच्या काळात इंदुरीकर महाराज हे चर्चेत आले, कारण की त्यांच्या मुलीच्या साखरपुड्यामुळं. त्यांनी त्यांच्या मुलीचा साखरपुडा अगदी जोरदार पद्धतीनं धूमधडाक्यामध्ये केला, म्हणून अनेकांनी इंदुरीकर महाराजांवर टीका करायला सुरुवात केली, कमेंट करायला सुरुवात केली. मग या सगळ्या टीकांवर आणि कमेंटवर निवृत्ती महाराज इंदुरीकर यांनी जशाचं तसं उत्तर दिलं. साखरपुडा तर झलक होती, आता लग्न बघा कसं धूमधडाक्यात करतो असं सुद्धा इंदुरीकर महाराजांनी सांगितलेलं आहे. पण मात्र त्याच्यावर काही जणांनी कमेंट करताना नावं ठेवलेलं आहे की तुम्ही तर सांगत होते लग्न छोटं केलं तरी मुलं होतात, छोटं लग्न केलं तर संसार सुखाचा होतो, मग तुम्हीच कशाला एवढ्या पैशांची उधळणपट्टी करता, तुम्ही एवढं मोठं लग्न का करता, अशा कमेंट अनेकांनी केलेल्या आहेत. पण मात्र खरंच निवृत्ती महाराज इंदुरीकर यांनी श्रीमंत लोकांना सांगितलं होतं का लग्न छोटे छोटे करा, ज्यांच्याकडे खूप पैसे आहेत त्यांना सांगितलं होतं का छोटे छोटे लग्न करा. मग इंदुरीकर महाराज एवढं मोठं लग्न करत आहेत, एवढा मोठा साखरपुडा करत आहेत, त्यांच्याकडे नेमकी संपत्ती किती आहे?
ते महिन्याला, वर्षाला आणि आत्तापर्यंत त्यांनी किती रुपयांची संपत्ती कमावली आहे हेच आपण सविस्तर या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता निवृत्ती महाराज इंदुरीकर हे त्यांच्या मुलीच्या लग्नाच्या साखरपुड्यामुळं चर्चेत आलेले आहेत आणि मोठा साखरपुडा केल्यामुळं बरेच जण त्यांना नावं सुद्धा ठेवत आहेत. पण मात्र आता सोशल मीडियावर एक व्हिडिओ व्हायरल होतोय आणि त्या व्हिडिओमध्ये स्पष्टपणानं सांगितलं आहे की निवृत्ती महाराज यांची वार्षिक इन्कम हे 7 कोटी रुपयाच्या घरात आहेत. म्हणजे वर्षाला 7 कोटी रुपयाची रक्कम इंदुरीकर महाराज कमावतात. तर आतापर्यंत 20 वर्षात त्यांनी किती कोटी रुपयांची संपत्ती कमवलेली आहे? कारण की स्वतः इंदुरीकर महाराज सांगतात की मागच्या 30 वर्षापासून मी राज्यामध्ये समाज प्रबोधनाचं काम करतोय, कीर्तन सेवा करत आहे आणि त्याच माध्यमातून इथपर्यंत ते पोहोचलेले आहेत. मग कोट्यावधी रुपयांची संपत्ती इंदुरीकर महाराज यांनी कमवलेली आहे. मग त्या संपत्तीच्या माध्यमातून ते त्या ठिकाणी गाईचं त्या ठिकाणी पालन करतात, गाईचं रक्षण करतात, त्या ठिकाणी त्यांच्या गोशाळा आहेत, अनेक विद्यार्थ्यांना ते शिक्षण देतात, त्यांचा शिक्षणाचा खर्च उचलतात. त्याचबरोबर आपल्या मुलासाठी, मुलीसाठी आणि त्यांचं लग्न समारंभ धूमधडाक्यात करण्यासाठी साखरपुड्यामध्ये त्यांनी खर्च केला, लग्नामध्ये सुद्धा ते खर्च करणार आहेत असं त्यांनी सांगितलेलं आहे. पण मात्र ज्याच्याकडे पैसा आहे तो त्या ठिकाणी पैसा खर्च करत असतो. पण मात्र आता ज्या पद्धतीने इंदुरीकर महाराज म्हणत होते की छोटे छोटे लग्न करा, मग इंदुरीकर महाराज खरंच श्रीमंत लोकांना सांगत होते का तुम्ही छोटं लग्न करा म्हणून? या गोष्टींचा जर आपण विचार केला तर एक गोष्ट आपल्या लक्षात येते की जर एखादा व्यक्ती स्वतःची जमीन विकून व्याजानं पैसे घेऊन कोणाकडून तरी उसने पैसे घेऊन जर पोरीचं पोराचं लग्न करत असेल तर मग तो त्याच्या पोरीच्या खुशीसाठी, तिच्या आयुष्यासाठी स्वतःची जमीन विकत असेल, दुसऱ्याकडून पैसे घेत असेल तर मग अशा पद्धतीचे लग्न करू नका, लग्न छोटी केली तरी मुलं होतात असा सांगण्याचा उद्देश कदाचित इंदुरीकर महाराज यांचा असेल असं एकंदरीत आपल्या ठिकाणी वाटतं. मग ज्यांच्याकडे भरपूर पैसा आहे त्यांचा पैसा कुठंच वाया जाईना. मग अशा लोकांनी किती जरी मोठं लग्न केलं किंवा किती जरी मोठे खर्च केले तर ते कोणाचं ऐकणार आहेत का आणि त्यांच्यावर काही समाजाचा परिणाम होणार आहे का? त्यामुळे इंदुरीकर महाराज यांनी जे सांगितलं होतं ते कुठंतरी दुसऱ्याकडून पैसे घेणाऱ्यांसाठी, जमीन विकून लग्न करणाऱ्यांसाठी होतं असं सुद्धा काही जणांचं म्हणणं आहे. पण मात्र ज्या पद्धतीने आता इंदुरीकर महाराज एवढे पैसे कमवतात असा एक व्हिडिओ समोर आलेला आहे, खरंच त्या पद्धतीने ते कमवत असतील का? तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय, मीडियामध्ये जे दिसतंय तेच सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो.